हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर आज आपण बघणार आहोत इथे मसूर भात कसा बनवायचा ते. खूप साधी, सिंपल आणि सोपी रेसिपी आहे. तर इथे कढईमध्ये तेल गरम केलं आहे, त्याच्यामध्ये काही खडे मसाले घेतलेले आहे. तेल, तमालपत्र, चक्रीफूल, काळी मिरी, शहाजिरं, लवंग आणि काही कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तुम्ही कांदा हा पातळ उभा कापून घेतला तरी चालेल. कांदा आपण छान इथे फ्राय करून घेणार आहोत. कांदा फ्राय होत असताना यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीरही घालायची आणि व्यवस्थित आपण हे छान परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पण छान मस्त आपल्याला भाजून घ्यायचा आहे, थोडासा नरम करून घ्यायचा आहे. टोमॅटोही छान भाजला आहे. आता आपण ह्यामध्ये भिजत घातलेला मसूर घालायचा आहे. अख्खा मसूर आहे, 2 तास आधी मी त्याला भिजत घातला होता. तर व्यवस्थित मसूर ह्याच्यामध्ये ॲड केला की मसूर आणि हे सगळे जिन्नस आपण एकत्र करायचे. एक 2-3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण कोरडे मसाले घालणार आहोत. तर कोरड्या मसाल्यांमध्ये आधी पहिली हळद घालायची, त्यानंतर काश्मीरी लाल मिरची, घरातला साठवणीतला मसाला, मसाले तुमच्या आवडीप्रमाणेच तुम्ही घालू शकता. तर ह्यामध्ये मी एक ग्लासभर पाणी घालते आणि ह्याला छान परतून एक 5 मिनटं उकळी काढायला आपण ठेवणार आहोत. ह्यामध्ये आता पाणी घातलं आहे आणि छान हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि एक उकळी आणून द्यायची आहे. आता ह्याला तुम्ही बघू शकता उकळी आली. ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि ह्यामध्ये आपण भिजत घातलेला तांदूळ आहे तो ॲड करणार आहोत. तुमच्याकडे जो तांदूळ असेल तो घालायचा, पण जर तुमच्याकडे कणीचा तांदूळ असेल तर तुम्ही आधी त्याला भिजत घालू नका. पण जर बासमती किंवा तुकडा असेल तर तुम्ही नक्कीच घाला. तर इथे व्यवस्थित आपण तांदूळ आहे ते सुद्धा मिक्स केलेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर अजून पाणी लागेल तर तुम्ही थोडंसं पाणी ह्याच्यात ॲड करू शकता. आता इथे छान उकळी आलेली आहे. गॅस बारीक करून ह्यावर झाकण ठेवून छान शिजायला ठेवायचा. एक 5 ते 10 मिनिटांमध्ये आपला मसूर पुलाव किंवा मसूर भात हा तयार होतो. फार वेळ लागत नाही, अर्ध्या तासाच्या आत होऊन जातो. आपला इथे मसूर भात मस्त तयार आहे. मसूरसुद्धा छान शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्या इथे मसूर भात मस्त आता तयार झालेला आहे. कोथिंबीर घालायची आणि छानपैकी सर्व करायचं. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. पुन्हा भेटूयात वेगळ्या एका नवीन व्हिडिओसोबत.